शिकायचा त्याला पाठ द्यावे साचा विग्रह करून स्तोत्राचा द्रव्यासाठी सहस्र वेळा वाचता पावेल म्हणजे येणे अभिषेक करता वक्ता होतसे. हे जपता चतुर्दशी विद्या तयाशी पावेल ब्रह्मपदाशी निर्भयतो. पाठक दुर्वा होम करी कुबेर होता वरी लयाचा होम करी अशी बुद्धी त्याला सहस्र मोदक देते मनवांचित पावती हेतु समिधा होते हो पूर्ण काम. ओम ज्योतास पूर्ण काम या स्तोत्राचा अभ्यास घडविला आठ जणाचा तर सूर्य सदर प्रकाशतो. महानद्याच्या तरी सूर्यग्रहणाभितरी अथवा महाशती जपतसे गणेश मूर्तीपाशी जो जप या मंत्राशी मंत्रसिद्धीचा तयाशी लाभ होतो. महाविघ्ने हारती महादोष नासती पापे संकटती जापकाची या स्तोत्राची जाणता निसंशय सर्वज्ञता हे स्तोत्र अभ्यासाचा रक्षमा. ओम ज्योत्यास आमचे सारखे रक्षण कर गुरु शिष्य तेजवंत मिळून शेर गाजू. ओम डोळ्यांनी शुभ पाहू दे हे डोळ्यान तुझे देणे महिमा तुझी गाऊ दे हे रुद्र शिव विश्ववेदा अरिष्ट नेमी बृहस्पती हो मंगल सर्वांना देवांना हीच प्रार्थना. ओम शांती. श्री गणेशाय नमः. नारदवाच बाळ लावितो देवा गौरीपुत्र विनायका भक्तावास स्मरावतो आई कामत शीतला प्रथम वक्रतुंड एकदंत द्वितीय तो तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थ तो लंबोदर पाचवा तो षष्ठी विकट जाणणे सातवा विघ्न राजेंद्र आठवा धूमवर्ण तो नववा तो बालचंद्र दहावा तो विनायक 11वा गणपती 12वा तो गजानन 12 ही अशी जी नामे त्रिकाट पाठ बोलती विघ्न भयतया नाही गणेश सर्व सिद्ध विद्यार्थी लाभतो विद्या धनार्थी धन पावतो पुत्रार्थी लाभतो पुत्र मोक्षार्थी सद्गती जपे गणपती स्तोत्र 6 मासा ते ते फळ एक वर्षाची या पाठे निशिन सिद्धी लाभते. आठावी स्तोत्राच्या वाव्या ब्रह्मनिष्ठे का गणेशाच्या प्रसादाने सर्व विद्या प्रकाशती. इति श्री नारद पुराणे संकटनाशनाम गणपती स्तोत्र संपूर्ण. श्री गणेशाय नमः. हे श्री गणेशाय नमः. हे शंकरा ब्रह्मादिक नेनती ते ते माझे वाचा किती स्तोत्र थांबती गोड करावे वाणी मनाशी कडेना वेदालयाकडे ना म्हणून सगुनी गायना ध्यावती भक्त तू वेदमृत निर्मिता ब्रह्मन करित कवी वाचा पावन करता मी काही गात असो जगतपती जीवनाश तू तू ब्रह्मा विष्णू महेश भाग्य न त्या भाविकाश संशय पडते तुझे मूळ पाव जाती तर्क वितर्क पडते आपापले मते वाढती पडती ब्रह्मलोका समर्थ गुण जगव्याले समर्थ विन कैसे झाले ऐसे असून वाढले मूर्खपणे संशय नद्या सागरा मिळती विवन्न मते हुंबरती ते तुझ्या माझी सामती अस्तिक नास्तिक वृषभ खड्गंग परशु चर्म सरक नरक पाल त्याला भस्म विजशा गजळी विश्राम तरी तू ज्ञातला निलिप्त कोणी म्हणती जग शाश्वत कोणी म्हणती अशाश्वत मी नेतो यातील निश्चिंत तरी जरचे स्तोत्राचे सत्यलोकी ब्रह्म चढला विष्णू पाताळाशी गेला त्या त्या भक्तीस भेटला सेवा तुझी सर्वदात्री तुझं शिर कमळ वाहिले म्हणून रावणाला वळवले तेने त्रिगुण जिंकले तरी मदजिना तूप टूप आहे कैलास अंगठ्याने दाबती त्यास.
तेने त्रिभुवन जिंकले तरी मेदजिन तो उपटू कैलास अंगठाने दापती त्यास पाताळी त्या मोहित दृष्टास धर्मीण इंद्रहुन यशवान त्रिलोकी बाणासुर संपन्न तुझ्या चरणी तो अन्याय महिमान म्हणून या सर्व ब्रह्मांड सहकारी विषय धरले कंठ भितरी तो कंठ भूमवरी भूषण झाला सर्व जता मदन जिंको पाहे तुझा लागून जितेंद्रिया तो दाविले पृथुकाचे न पडते तुझ्या नर्तने असे वाटते जसा झाड तत्व स्वर्गाते तो घोर महाकाळ आकाश अंग अंतराळी ती त्वादते सामावली बिंदुरूपजी विस्तारिला धरिला पृथ्वीला पृथ्वीरथ ब्रह्मसारथी विष्णुबाण चंद्र सूर्य चक्रती स्वच्छंदे मग त्रिपुरापती त्वा त्रुमणत जाईले अर्पिता सहस्र कमळे तुझ नेत्र कमळ वाहिले त्वा त्याशी सुदर्शन दिले तो विष्णू रक्षी त्रिलोक यज्ञ संसा तू चालविषयी श्रद्धेला पुंकार देशी म्हणून यज्ञ कर्माशी उपासती जन दक्ष प्रजापती यजमान भृगदेवता सभाजन ऐसा यज्ञ तुझा अपमान तो यज्ञ मोडला ब्रह्मलोदला सुकन्येशी मृगधावे पाठशी मार्गशीर्पत्या विदेशी तोळीशी ते अद्रुपा मदनाला तुबा जाळिले तरी पार्वतीने रूप मांडले तरी मानी पतीशे वंश केले तरी ते अज्ञान स्मशानवाती भूते सोबती भस्मांगी गळ्यात कवटी परमंगला तो भक्ताप्रती वरदायका वासना निरोदय जिंकले चित्त अनुरोमी रोमांचयुक्त पर्वज्ञानी सेवी अमृत योग्य सख्य तू चंद्र सूर्य अग्निवाही जाळात ज्ञात नभ प्राती अज्ञास भयामास तुझे तुझे सत्व तत्व सर्वत्र विसरले वेदावस्था भुवन तीन ओम परमक्षी देवता तीन विधुन निर्माण ओम दर्शन तुझे शिवा भव रुद्र पशुपती प्रभा विस्मयशान स्तुती वेद तिला मानजती वंदितो ते प्रियधाम वनप्रिय दुर्निकट सान थोर धाकट श्रेष्ठ हेतु स्वरूप स्थित तुला नमस्कार रजोगुण.